गुन्हे काय दाखल केले?
आता काय म्हणतात, कुणी अत्याचाराचे गुन्हे आहेत, कोणी कोण कोणी असं आहे, कोणी तसं आहे म्हणते. आता त्या गुन्ह्यातलं आम्हाला काही माहिती नाही.
नाही नाही गुन्हे काय काय लावले त्यांच्या तुमच्यावर? तुम्ही बोलले ना काहीतरी, काय काय आरोप केले तुमच्यावर त्यांनी?
त्यांनी गुन्हे लावले, त्यांनी गुन्हे म्हणजे जे अठराशे त्यांचे काहीतरी असे गुन्हे त्यांनी दाखल केलेत आमच्यावर.
हां, अजून?
आता त्यांनी कोणते गुन्हे लावले ते अट्रॉसिटी, आता आम्ही असे करणारी माणसं आहेत का? आता मला सांगा तुम्ही, असे आम्ही म्हणजे मग आता पंचावन्न वर्ष वय आणि त्या वयामध्ये त्यांनी जर असे काही खोटे नाटे आमचे गुन्हे लाविते, कुठं काही करते.
म्हणजे तुम्हाला मारलं वरून तुमच्यावरच गुन्हा दाखल केला ॲट्रॉसिटी वरून.
हा, त्यांनी हा
तुम्ही तर म्हणते ना बलात्कार, तर असं असं पण काही गुन्हा
हा काय केलं ना त्यांनी. आता त्यांनी काय केलं त्यांची त्यांना माहिती, पण त्यांनी भलतेच आमच्यावर लोक सांगितले बा लय बेकार गुन्हे तुमच्यावर लागले, तुमचं आता लय वाईट झालं आहे.
गुन्हे गु-
आता पहिलंच वाईट झालं आणि पुन्हा वाईट केलं त्यांनी. आता काय करावं बरं आम्ही तरी?
हम्म.
आता आम्ही आता आम्हाला लयच वाईट झाले, पण आता आम्हाला कुठेतरी खरं आहे आमचं मत, आम्ही त्यांच्या वाटं नाही गेलो, ते नाही गेलो. आमचा गुन्हा तरी काय वनीस आम्ही त्यांना म्हणलं बा हरणं धरू नका, त्याच्यावर त्यांनी आम्हालाच हाणून आमचे जबडे तोडून पण आमच्यावर खोटे नाटे गुन्हे तयार करून आम्हालाच कुठंतरी आता ते काहीतरी आमच्या मागे, पण असं करू नये त्यांनी. आम्ही काही त्यांचे दुश्मन नाही.
सतीश भोसले उर्फ खोक्या या याचा मारहाणीचा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रात व्हायरल झाला. ती मारहाण पण आपण बघितलं असेल. अक्षरशः बॅटनी बेदम मारहाण करण्यात आली व जबड्यातील अक्षरशः दात पडले. ती व्यक्ती म्हणजे अ, शिरूर कासारा या गा या गावामध्ये आपण सध्या आहे. बावी हे गाव आहे व आपल्या सोबत ढाकणे दादा आहे. दादा, नेमकं प्रकरण काय घडलं होतं की जेणेकरून तुमचा एवढ्या जबरदस्त अशी मारहाण झाली व तुमचा चेहरा आज बघतोय, तुम्हाला जेवण पण करता येत नाही, तुमची परिस्थिती अत्यंत गंभीर अशी आहे व तरी पण तुम्ही शेतात काम करताय, नेमकं काय झालं होतं त्यावेळेस?
त्यावेळेस म्हणजे काय आहे की मी आम्ही तिथं वरती आमच्या रस्त्याच्या कडे राहतो, वर जंगलामध्ये राहतो. तिथं सकाळच्या बारी मी शौचालयाला गेलो होतो आणि शौचालयाला गेल्यामुळं तिकडं ते लोक होते, ते त्यांना ते म्हणते बाबा, संड संडासला बसलो आणि मला ते नजरं पडले. नजरं पडले त्यांना म्हणलं बा हे तुम्ही ते काही जाळ्या कशाला लावल्या तुम्ही? तर ते म्हणले तुला काय करायचे असं म्हणून त्यांनी ते जाळ्या लावल्या. मी विचारल्यामुळं मी म्हणलं मी तुम्ही हरणं बिरणं काही धरायचे नाही होईल, हे सगळं परिसर इथं काही झालं म्हणजे तर आमच्यावरच येतं ना, त्याच्यामुळे तुम्ही धरू नका. त्याने ते हाणायला सुरुवात केली, एक दोन दोन, मग मी माझा मोबाईल बी नेला. मी थोडीफार शूटिंग काढली होती त्या मोबाईलमध्ये, पण मग त्यांनी ते मोबाईल नेला आणि त्याचा राग मनात धरून त्यांनी असं मला बेदम मारहाण केली. ते सतीश भोसल्याने ते असं कुऱ्हाडीसारखं होतं, हे इकडून दोन गाड्या घेऊन आले, त्यांचे साथीदार असे वर गेले आणि मग आम्हाला मग माझा पोरगा होता, ते म्हणतो बा त्या असं कसं काय बा माझा आवाज येतो. मग माझा मुलगा तिकडं खाली होता, मग ते वर आला पळत, ते जरा वर गेले. मग त्यांनी ते फोन करून सगळ्याला बोलून घेतलं.
म्हणजे त्यांनी बोलवलं का तुम्ही बोलवलं?
त्यांनी बोलवलं हो, आणि त्यांचे साथीदार. तर दोन गाड्या आणल्या, त्या दोन गाड्यात आले, एक अशी पांढरी गाडी होती, एक काळी गाडी होती अशी. आणि मग त्याच्यातून त्याने तांब्या बिंब्या काढून जी आम्हाला हाणायला सुरुवात केली. मारणं तर मारलं, पण आमचं काही गुन्हा तर पाहिजे ना हो. आमच्याच वावरात येऊन आम्हाला ते एक विडंबनाटी करायची. आमच्या आम्ही आम्ही त्यांचा गुन्हा काय केला की बा म्हणलं इथं जायला लावून आमचा काही गुन्हा सांगा ना तुम्ही. गुन्हा असेल तर मग आम्हाला हानीत का नाही आमचं काही. पण त्यांनी एवढा आमच्यावर अन्याय केला, जबरा तोडा. मग आम्ही बिन बिन मेलेले अवस्थेत तिथं पोरं गावात मग आले का असतील काही लोक दुसरे, मग त्यांनी असं हाणल्यामुळं आम्हाला दगडाने गाठ्याने त्यांनी कोराडी सारख्या दांड्याने मी तर बिन झालं. मग पोरावर ते गुडघ्यावर काय चालवर का काय तर टाकू हाणला त्याने मोठा, त्याची वाटी तुटली, तो घायाळ झाला. आम्ही दोघं बापल्या पोर बी लोकांनी कसं दवाखान्यात नेलं काय गेलं हे आता मला ते काही समजत, मी तर मेलेल्या अवस्थेतच होतो. आणि मग तिथे गेलो दवाखान्यात, मग त्यांनी लोकांनी नेलं उचलून, कसं झालं मग मग मी इथून गेलो तिथं पोलीस स्टेशनला गेलो, पण समजत नव्हतं काय, रक्ताच्या गाठी वाहत होत्या तोंडातून. तिथून मग मी एस पी ऑफिसला गेलो, म्हणलं आता मी तर चाललोय, पण कमीत कमी पण निदान मग पोरं तरी सांभाळते ना साहेब लोक निदान. त्याच्यामुळे म्हणलं एवढं साहेबाला सांगावं, मी जंगलात राहतोय, असं काही बुवा आता मी तर चाललोय, पण कमीत कमी माझ्या पोराला तरी सांभाळा. एस पी साहेबाचा लय दराचा सांगतात लोक, आमचा काही संबंध नाही आला का काही, पण आम्ही त्या टी व्ही बिव्हीला ते संतोष भाईच्या प्रकरणामध्ये बघत होतोच ना आम्ही, त्याच्यामुळे म्हणलं बा साहेबाला कमीत कमी दोन शब्द सांगावा, मी तर जाणारच आहे, पण निदान कमीत कमी माझ्या पोरायला काही बा मागे करू नका, यांना सांभाळा.
हा हा.
आमचे काही केस बी तिथे काही डोक्यात नव्हतं, फक्त मला साहेबाला एवढंच बोलायचं होतं बा मग पोर सांभाळा बा, आता मग कुटुंब मी तर चाललोय. याच्यामुळे मी एस बी ऑफिसला गेलो होतो. म्हणजे मला याचे काय आणून काय ते हे ना आमचे काय आम्ही शेतकरी, हा म्हणजे त्याची काही घेणं देणं नसते, काहीच नसते. पण आता झालंय ते आता काय करावं बरं आता आम्ही आता काय दात माघारी येणार येत बस सगळं किर्या गेलं सगळं हे इथं किडेबा टाकलेले आता त्या दोन्हीकडून इथं खाली सगळे हेडेचे सगळं हे सगळं तुटलं. डॉक्टर म्हणते मला ते अजून काही पाणी सोडून काही पियाचा बी येत नाही. आता मी किती दिवस जगणार याच्यावर आता काय काही जरी तरी माझं वय पंचावन्न ते छप्पन वर्ष वय असणार.
किती वय भाऊ? आता नेमकं दाताची परिस्थिती किती, किती दात राहिलेले?
आता जायचं बघा ना, मला काय मोजता येते तुझे आता लय मोठं काढू काढू फेकीत होतो मी तर असं माझ्या हाताने तोंड तुमचं सगळं होतं ना, काय समजत आहे बरं हात म्हणजे आता तोंड वाटत नाही, तुम्ही स्वतः बघा आता वाटत आहे का तोंड काय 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 कसं काय टाकीत ना अजून हे बघा आता टाकीत अजून काय येते काय आता बी येत नाही काही नाही, त्याच्यामुळे आता काय करावं बरं आता.
आता अ, डॉक्टरांकडे तुम्ही गेले, डॉक्टरांनी काय सांगितलं?
डॉक्टरांनी केलं त्यांचं ऑपरेशन केलं, आता ठणूक लागतोय मला, अजून चक्रात येते, आता झोपलं तरी चक्कर येते, उठलं तरी चक्कर येते. पण आता आम्ही शेतकरी, आम्हाला तर काही ना काहीतरी केल्याशिवाय पर्याय नाही. पैसा कुठून आणायचा आम्ही?
किती दिवस झाले त्याला?
आता एकोणीस तारखेला घटना घडली, बघा ना आता किती दिवस झाले.
मग आता जेवणाचं वगैरे कसं?
जेवण काय आता नारळाचं पाणी पिली, काय पियाचं उठ, काय खातच येतच नाही, दातच नाही, भाकर तर नाही तर अडकती, काय करणार काय आता? पण हे आपले गावातले पाहुणे राव, गावातले म्हणजे ते माणसं चला बा म्हणते आता शेतीचं काय बा, मला तर काय करता येत नाही.
मग पोलिसां स्टेशन मध्ये तुम्ही तक्रार वगैरे केली का?
तक्रार केलेली आता, पण काय तक्रार करून करावं आता, मग काय जेवढं माघार येणार काही केलं तर काय आता जे कानून काय करीन ते कानून त्या हिशोबाने त्यांना माहिती असतं, आम्हाला तरी काय करणार आहे.
डॉक्टरांचं मत काय झालं आता?
डॉक्टरांचं मत काय म्हणजे आता केलं त्याने ऑपरेशन, तुम्ही आता वाचलाच म्हणले, आता काही बघू म्हणले, आता काय पुढे काय ट्रीटमेंट येते अजून काही तर पैशाचा ताना ताना असल्यामुळे अजून काही आम्ही पुन्हा डॉक्टरकडे काही गेलो नाही. पण आता जाऊ आता हे जरा काही माल फिल काही इकडून तिकडून दहा पाच रुपये बाकी.
म्हणजे दात वगैरे बसवता येतील वगैरे?
काय डॉक्टर काय करतात काय त्याच्यावर अवलंबून आहे ना.
खर्च किती आला?
आता तिथं पाहुणे रावल्याने मिळून केलाय खर्च, काय कुणी म्हणतंय लागेल, कुणी म्हणतंय दीड लागेल, तर आमच्या जवळ ते काय पैसेच नव्हते. इकडून तिकडून गावातले काही लोकांनी इकडून तिकडून असं करून ते ते भरलाच आलं खर्च. मग आमच्याजवळ ते काय पैसा बी नव्हता, काहीच नव्हतं. करते लोक मदत.
गावकऱ्यांनी काही केलं नाही का मग ज्यावेळेस तुमचे वाद चालू होते, गावकरी मध्यस्थी आले नाही?
अहो गावकरी तिथं कशाचे बरं राहणार त्या टायमाला, सकाळच्या पारीचा टाईम होता, शौचालयाला जायला म्हणजे सात साडेसात, सात सव्वा सात साडेसात वेळ असेल सकाळच्या पारी. बरं आम्ही आता जंगलात असतो, तुम्ही आमची बस्ती बघितली असेल ना, मग तिथं कशाचे माणसं आहेत? बरं भांडण व्हायचं काही संबंधच नाही ना. पण त्यांचं आपलं काही देणं नाही, काही घेणं नाही. ते झालं बा मी स्वतःला डबका घेऊन गेलो आणि त्यांनी तिकडे ते हरणाच्या कोसरांनी म्हणा, त्यांनी आम्हाला ते जाळ्याच्या कोसरांनी म्हणा वेज मारहाण केली बा. आम्हाला म्हणलं फक्त आमचं काय बा, मग नका धरू जंगली पालानी, काय आम्ही काय चुकलं का काही आमचं? हा हा आमचं काही चुकलं असलं तर आहे बा की आम्ही काही कुणा अन्याय केला, आम्ही फक्त एवढंच म्हणलो ना, जाळे नका लावू बा, इथं नका असं करू, याचा आमचा संबंध आहे ना.
बरोबर आहे तुमचं. ते यायच्या अगोदर पण यायचे का तुमच्या परिसरामध्ये?
अहो जरी आले तर येत होते, पण आम्ही त्यांना सहज सांगत होतो, येऊ नका आमच्या इकडे काही झालं तर बा आम्ही गरीब माणसं आहेत. म्हणजे काय शासनाने आमच्या एखादी कारवाई केली, यांनी तिथं दिलं टाकून, आणि मग आमचं कसं होईन बरं सांगा बरं तुम्ही, आम्ही काम करावं का हे लोकांसंग जाऊन जावं? पण आमची परिस्थिती तशी पाहिजे ना, मग काही काय करणं होत नाही. आम्ही एक तर मोलमजुरी करून खातो, शेतीवर काम करतो, तर हे असे कुठाने करायला आम्हाला परवडतात का?
आणि त्यावेळेस तुमचा मुलगा वगैरे होता का संघ?
संघ नव्हता त्याच्यात, मध्ये तिरुला होता ना, त्याच्यात पोराचं दुखत होतं, ते नातू आहे ना माझं बा, माझ्या पोराला ते ना, मग ते आले होते, मग ते ते आल्या ते आल्यावर ते मला हानीत होते ना, म्हणून तर ते आला, म्हणून तर मग ते बोल लोक बोलून घेतले ना.
कोणाला अजून दुसऱ्याला कोणाला मारहाण झाली?
त्याच्यामुळे हाणलं ना आम्हाला. नाही तर मग हे काय ते हाणले असे हे दोन असे तिकडे गेले असे पळून जाळ फिळे घेऊन. ते लोक आल्यावर त्यांनी लय हाणलं ना मला. पण मग अहो, त्याच्या तर तो- तो वाटीत वाट तुकडा केला, ते वाटी अशी मोठी गुडघ्याची, त्याच्यावर त्याला बॅट नाही हो, तसलं सतूर सारखं होतं, त्यांनी असं तुटलं आणि त्याचं पुरं किर्या गेलाय वाटीचं.
तुमच्या मुलाला पण मारलं बॅटने. खूप अवघड झालेलं आहे काका, बघवत नाही खरोखर. काळजी घ्या तुम्ही.
काय काय घेऊन आता काय करावं बाबा आता याच्यापेक्षा आता आम्ही मोठं वाटूळ जर काय करावं आता त्यांना म्हणजे काही इथे शासन कारण काही इतर आम्हाला काय होणार त्याचं? आणि आमची काय परिस्थिती आहे आम्हाला म्हणजे त्याला आम्ही रातच भोगत नाही. त्यांचे पाहुणे रावले आले आम्हाला रात मारून टाकलं तर कोणीच नाही ना तिथं. हा कोणी आमची आम्ही ठीक आहे बापल्या काय तिथे काय काय करणार आम्ही रस्त्याला? हा आम्ही फक्त म्हणलं बस आम्हाला संरक्षण द्या काहीतरी. काय बोल मी म्हणणार आहे जाऊन बा आम्हाला एवढंच द्या, आम्हाला काही नको बा.
खूप एवढं दुखत असताना पण काका तुम्ही वेळ दिला त्याबद्दल तुमचा धन्यवाद आहे. आणि लवकरच तुमची तब्येत बरी व्हावी अशी परमेश्वराकडे मागणी करतो व काळजी घ्या तुम्ही काका. तर आपण बघू शकतो काकांना अगदी खूप बेदम असं मारहाण झाली आहे. काकांचे दात अगदी जबड्यातले संपूर्ण दात गळून पडलेले आहे. काकांना बोलता सुद्धा येत नाही, परंतु आपला शेतकरी धंदा असल्यामुळे काका आज पण शेतात काम करताय. काकाला जेवण पण करता येत नाही. जेवण करता येत नाही काका, मग तुम्ही फक्त दूध दूध वगैरे काय?
दूध किंवा नारळाचं पाणी किंवा कांदा आपला पातळ खाण्यासारखं ते असं बघून आता जेवण. ते मध्ये आतकट नाडे काय करणार मग त्याला?
डॉक्टर काय म्हणले अजून किती दिवस असं काय?
अहो, डॉक्टरकडे जायला तर पुन्हा पैसे पाहिजेत ना. मग सरकारी दवाखान्यात गेलं की गोळ्या देते तुमच्या म्हणते मागं. त्या दिवशी गेलो पुन्हा मी ते सरकारी दवाखान्यात, ते म्हणजे बीडला जा. पण बीडला जायचं आमची आता परिस्थिती बी नाही, मग कसं बीडला जायचं? एक तर घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळे हे पैसे लागायचे दवाखान्यात, मग कुठून आणायचे आम्ही?
आपलं नाव काय म्हणले बाबा? ढाकणे काय?
दिलीप रामराव ढाकणे.
तर आपण बावी हे गाव आहे व शिरूर कसारा या गावामध्ये आपण आहे व एकंदरीत आपण काकांची परिस्थिती बघितली, खूपच म्हणजे असं कधी आ- बघितलेलं नाही इतकं म्हणजे दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. दोघा जणांना मारहाण झालेली आहे. Vijesh Pankaj Gaikwad, G seven news, Shirur Kasara.